एका स्त्रीचं सौंदर्य वर्णन करताना तिचे डोळे, तिचे ओठ, तिचे केस, तिचा कमनीय बांधा अशा कितीतरी गोष्टींचा आपण उल्लेख करतो. पण जर हळूहळू हे सारं हरवत गेलं तर तिचा देह, तिचं अस्तित्व निस्तेज होत गेलं, ओळखी पलीकडे गेलं तर स्वतःचाच स्वतःला दिलेला एक निरोप, स्वतःच्या अस्तित्वाला केलेला अखेरचा स्पर्श. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. सौंदर्याच्या व्याख्येतल्या एक एक गोष्टी हळूहळू दूर होत चालल्यात. आरशासमोर उभा नग्न देह पाहिलाय, आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. लांब सडक केसातून तो हात फिरवायचा, सोबत आणलेला गजरा माझ्या केसात मळायचा. ते गळू लागले तसा मीच निरोप दिलाय. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. त्याच्याशी खट्याळ संवाद साधणाऱ्या माझ्या भुवया हळूहळू विरळ होत गेल्या, नाहीशा झाल्या. दाटसर पापण्या कधीतरी त्याच्यावर रुसायच्या. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. स्त्री सर्वात सुंदर दिसते बाळ स्तनपान करताना. स्त्री सर्वात सुंदर दिसते बाळ स्तनपान करताना. लहान ओठांचा मोह, त्याच्या चेहऱ्यावरच समाधान. हे म्हणतात मातृत्वाचा पान्हा आता कोरडा झालाय. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. एक गाठ, एक गाठ पदरामागचं सौंदर्य उद्ध्वस्त करून गेली. किरणांच्या मारात एक एक पेशी जळत गेली. ओळखीचा हसरा चेहरा आज अनोळखी झालाय. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय.
खंगत चाललेलं शरीर अजूनही लढतंय. लहान ग माझं बाळ मन त्याच्यासाठी झुरतंय. हळव्या त्या ओढीने देवाला सवाल केलाय, आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय. आज मी त्यांना अखेरचा स्पर्श केलाय.